नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर चला आज आपण करणार आहोत अळूच्या पानांची भजी. हा भजी तर ह्याच्या आधी वड्यांची रेसिपी दाखवलेली आहे, तर थोडीशी ही वेगळी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करून बघा. साधारण चार पानं आलेली होती, तर मी ती स्वच्छ धुवून घेतलीत आणि मस्त अशी सुरीने बारीक कट करून घेतलेली आहे ही बघा अशा प्रकारे. आणि ना मी काल रात्री चणा डाळ, मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ आणि थोडीशी उडीद डाळ अशा पाच प्रकारच्या डाळी मी रात्री मस्त असे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. आणि ना ह्याच्यासाठी ना एक सात आठ पाकळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत, सात सात मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट. आणि मी काय मिश्रणात टाकते हे तुम्हाला दाखवते. तर मी डाळी ना सगळ्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेल्या आहेत आणि आता आपण तिखटासाठी त्याच्यामध्ये घेणार आहोत सहा का सात लाल सॉरी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मसाला आपण ॲड करणार नाही आहोत, फक्त मिरचीतच करणार आहोत. जिरं टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये, थोडेसे धने टाकून घ्यायचे आहेत आणि लसूण तर आपण टाकलेले आहे. आणि छोटेसे दोन दोन मध्यम आकाराचे असे अद्रक घेतलेलं आहे आणि सात आठ कढीपत्त्याच्या पाकळ्या पा पानं घेतलेले आहे. तर ना सगळं मिक्सरला बारीक करून घेतात, क्वचित पाणी लागतं तर पाणी घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे झालेलं आहे पीठ तयार. आणि आता आपण जे अळूची पानं कापलेली ना ती घ्या जवळ आणि ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. थोडंसं मी हिंगही टाकलेलं होतं ह्याच्यामध्ये आणि सफेद तीळ, मीठ, कोथिंबीर ॲड केलेली आहे. हळद टाकून घेतलेली आहे. एक पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. कॉर्नफ्लॉवर हवं असेल तर कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही टाकू शकता, मैदा टाकू शकता, रवा टाकू शकता. तर हे बघा मी अशा वड्या हातावर थापून घेतलेल्या आहेत आणि जेवढं तेलाचं प्रमाण आहे ना कढई कढईमध्ये तेवढंच मी त्या चार पाच वड्या मी सोडणार आहे. तर ह्या वड्या ना तुम्ही खोबऱ्याची चटणी करा किंवा शेंगदाण्याची चटणी करा किंवा टोमॅटो सॉस बरोबर मुलांना खायला द्या, अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा अळू अळूच्या पानांच्या ह्या भजी वडी.
तर व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओज रेसिपीच्या व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अळूवड्यांचे अजून वेगळे काही प्रकार असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय बाय. तर छान असं ना दोन्ही साईडने फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण ते आतपर्यंत तेल जाऊन व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत म्हणून. तर ह्याच्यामध्ये मी आगळ वगैरे काय लावलेला नव्हता किंवा चिंचेचा कोळ लावला नव्हता. तुम्हाला असं वाटेल खाज वगैरे येईल तर अजिबात येणार नाही आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ते इथे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे ही वड्या करून बघा, थोड्या वेगळ्या आहेत.